लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच संपल्या, विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजू लागले. काँग्रेसची तयारी काय, महाविकास आघाडीची तयारी काय आहे, याच्याविषयी जर अचूक माहिती कोणी देऊ शकत असेल पश्चिम विदर्भाच्या बाबतीतली तर आमदार धीरज लिंगाडे यांच्याशिवाय दुसरं कोण देऊ शकेल. नमस्कार, गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आणि आता माझ्यासोबत आहेत आमदार धीरज भाऊ लिंगाडे, अमरावती विधान परिषद मतदारसंघाचे आमदार. भाऊ, काय तयारी आहे काँग्रेसची, महाविकास आघाडीची?
पश्चिम विदर्भामध्ये काँग्रेसची यावेळेस फार जोरदार तयारी आहे. जवळपास 5 जिल्हे आहेत. यवतमाळ असेल, अमरावती आहे, अकोला, वाशिम आणि बुलढाणा. या पाचही जिल्ह्यामध्ये यावेळेस काँग्रेस अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि एकसंघपणे संपूर्ण या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काम करताना आपल्याला दिसणार आहे.
लोकसभेचा परफॉर्मन्स नेमका आपला काय राहिला होता, आपण काय काय त्याच्यामध्ये, म्हणजे अमरावती तुमच्याकडे आला आहे, यवतमाळ सुद्धा आपल्याकडे आहे, या सगळ्या विदर्भामध्ये काम करत असताना नेमक्या कोणत्या चांगल्या गोष्टी झाल्यात असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता सगळ्यात पहिले आपण जर विचार केला तर अमरावती ही एक प्रेस्टिजियस जागा आपण आपल्या या पश्चिम विदर्भामध्ये आपल्याला माहिती आहे की अतिशय चुरशीची लढत त्या ठिकाणी झाली आणि एक मोठ्या उमेदवाराचा आम्ही त्या ठिकाणी पराभव केला. बळवंत भाऊ वानखेडे आमचे खासदार त्या ठिकाणी निवडून आले आणि आमदार जुन्या खासदार ज्या नवनीतताई राणा होत्या यांचा त्यांनी पराभव केला. त्यानंतर आपण जर बघितलं तर यवतमाळमध्ये यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ हा तसा पूर्वीपासूनच काँग्रेस चाच मतदारसंघ आपण त्याला जर म्हटलं तर हरकत नाही, परंतु तो उभाट्याकडे असल्या कारणाने त्या ठिकाणी उबाठाचा उमेदवार हा निवडणूक लढवत होता. आणि आपण जर पाहिलं असेल तर पूर्वीचे आमचे काँग्रेसचेच उमेदवार त्या ठिकाणी जे आहेत संजू भाऊ देशमुख, ते पूर्वी आपल्या काँग्रेसमध्येच होते. काँग्रेसमध्ये ते मंत्रीसुद्धा, राज्यमंत्री सुद्धा राहिलेले आहेत. ते उभाट्यामध्ये गेले आणि ते तिथून उमेदवार म्हणून लढले आणि त्याही ठिकाणी काँग्रेसची जास्त ताकद आहे आणि निश्चित काँग्रेसमुळंच त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी विजय मिळाला. अशा या दोन जागा आम्ही या पश्चिम विदर्भात जिंकलो. बुलढाण्याची जागा फार कमी मतांनी आपण या ठिकाणी हरलो, त्याचे कारणही आपल्याला बऱ्याच अंशी माहिती आहे, परंतु 28-29 हजारांनी बुलढाण्यामध्ये आमची जागा काही कारणास्तव निवडून येऊ शकली नाही.
हे एक लोकसभेमधलं एकंदरीत सगळं वृत्त.
त्या ज्या काही चुका झाल्या असतील लोकसभेच्या वेळेस, त्या बुलढाणा विधानसभा निवडणुकांच्या वेळेस, जिल्ह्यातील सगळ्या सीटच्या वेळेस त्या टाळता येतील का? आणि या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यामध्ये काँग्रेस या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने किती ठिकाणी आपले उमेदवार उभे करेल असं आपल्याकडे काय आकडेवारी?
आता आपण बुलढाणा जिल्ह्याचा जर विचार केला तर घाटाखाली जवळपास 3 मतदारसंघ आहेत. एक तर जळगाव जामोद आहे, दुसरा खामगाव आहे आणि तिसरा मलकापूर आहे. आपण जर पाहिलं तर मलकापूर मतदारसंघामध्ये आज काँग्रेसचे आमदार सध्या विद्यमान आमदार आहेत.
एकमेव जिल्ह्यामध्ये.
येस. त्यानंतर जळगाव जामोद आणि खामगाव या दोन्ही जागा काँग्रेसच्याच आहेत. यापूर्वी सुद्धा काँग्रेस त्या ठिकाणी लढलेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच या ठिकाणी आपले उमेदवार लढवतील आणि त्या ठिकाणी निश्चित भरपूर उमेदवार आमच्याकडे काँग्रेस पक्षामध्ये आहे जे की इच्छुक आहे आणि यावेळेस ते दोन्ही मतदारसंघ आमच्याकडे राहतील.
घाटाखालील तिन्ही ठिकाणी आपण काँग्रेसचे उमेदवार उभे करणार.
निश्चित घाटाखाली तिन्ही विधानसभा या काँग्रेसच्या आमच्या राहतील. आणि घाटाच्या वरचं जर सांगायचं झालं तर बुलढाणा, चिखली, मेहकर आणि सिंदखेड राजा. आता सिंदखेड राजा आपल्याला कल्पना आहे की सिंदखेड राजा हा तसा मतदारसंघ पूर्वीपासून राष्ट्रवादीचा आहे, त्यामुळे राष्ट्रवादीला ती जागा त्या ठिकाणी राहील.
बरोबर,
मेहकर हा राखीव मतदारसंघ आहे, हा उबाठाकडे आहे, तो निश्चित उभाटाकडेच राहील. आणि चिखली हा काँग्रेसचा मतदारसंघ असल्यामुळे निश्चित हा काँग्रेस आमची काँग्रेसच त्या ठिकाणी लढेल. फक्त आता बुलढाण्याचा जो विषय आहे की बुलढाणा विधानसभा मतदारसंघ ही उबाठा क्लेम करतो आहे, कारण मागच्या वेळेस या ठिकाणी शिवसेना एक संघ असल्यामुळं या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार निवडून आला होता.
अर्थातच बरोबर.
परंतु त्याच्यापूर्वी आमच्या पक्षाचे हर्षवर्धन सपकाळ या ठिकाणी आमदार होते, त्यामुळे यावेळेस बुलढाणा सुद्धा विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसकडे राहिला पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे आणि आम्ही काँग्रेसच्या वतीनं यावेळेस बुलढाणा विधानसभा मतदारसंघ लढणार आहोत.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघ काँग्रेसला मिळावा हे तुम्हाला काय वाटतं? असे काही बलाढ्य उमेदवार आपल्याकडे आहेत का?
नाही, आमच्याकडे काँग्रेसकडे खूप चांगले उमेदवार आहे. काँग्रेसतर्फे 3 उमेदवार आमचे आज या ठिकाणी तिकीट मागतायत बुलढाणा विधानसभा मतदारसंघातनं.
कोणते नावं ती या ठिकाणी?
त्यामधनं माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ आहेत, ते परत यावेळेस तिकीट मागतायत. त्यानंतर आमचे संजय राठोड आहेत, ते सुद्धा तिकीट मागतायत आणि आमच्या जयश्रीताई शेळके ह्या सुद्धा तिकीट मागतायत. असे 3 तगडे उमेदवार काँग्रेसकडे यावेळेस आहेत आणि त्यामुळं ही जागा काँग्रेसला मिळाली पाहिजे. निश्चित यावेळेस विजय होईल ही आम्हाला खात्री आहे.
काँग्रेसला जागा मिळेल, पण एखाद्याला ज्याला तिकीट मिळतं तर काँग्रेसमधली जी अंतर्गत गटबाजी आहे ती गटबाजी त्या उमेदवाराला पराभूत करण्यासाठी कारणीभूत ठरते अनेकदा. असं उदाहरण मागे पण झालेले आहेत. यावेळेस ती गोष्ट कशी टाळता येईल, ती गटबाजी कशी टाळता येईल?
मागचा रेफरन्स जो तुम्ही सांगितला तो बरोबर आहे, परंतु मागच्या वेळेस मला असं वाटतं की मी काँग्रेसमध्ये नव्हतो आणि आता काँग्रेस हा एकसंघ आहे, तो मी एकसंघ केलेला आहे. आमचे हर्षवर्धन सपकाळ असो, जयश्रीताई असो, संजय राठोड असो, सगळ्यांचे मनोमिलन झालेले आहे. सगळे आम्ही एकसंघ आहोत. कुणालाही तिकीट मिळालं तर सगळेजण प्रामाणिकपणे काम करणार आहे. संपूर्ण काँग्रेस एकसंघ करण्याचं काम हे मी गेल्या 1.25-1.5 वर्षापासून करत आहे आणि आज मला खात्री आहे की अशा पद्धतीचं कुठलंही काँग्रेसमध्ये वातावरण हे नाहीये.
उबाठाच्या उमेदवारापेक्षा काँग्रेसचा उमेदवार हा वरचढ राहू शकतो या ठिकाणी, असं तुम्हाला का वाटतं?
हे बघा, आपल्याला कल्पना आहे की मी 1.5 वर्षापूर्वी काँग्रेसमध्ये येण्याच्या पहिले जवळपास 15 ते 17 वर्ष शिवसेनेमध्ये होतो. शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणूनही मी काम केलेलं आहे. परंतु जेव्हा शिवसेना ही फुटली, म्हणजे शिंदे गट हा बाजूला गेला, त्यावेळेस जे बंडखोरी झाली आणि बंडखोरीनंतर आज जर तुम्ही चित्र बघितलं तर आज बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये उबाठाची जी ताकद आहे ती तेवढ्या प्रमाणामध्ये राहिलेली नाही, ती डिव्हाइड झालेली आहे.
जी बंडखोरी झाली
बरेचसे कार्यकर्ते हे इकडनं तिकडे गेलेले आहेत. त्यामुळं पहिल्यासारखं शिवसेना हा एकसंघ आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. त्याचं डिव्हायडेशन भरपूर प्रमाणामध्ये झालेलं आहे. आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये स्वतः खासदार प्रतापराव जाधव हेच शिंदे सेनेमध्ये गेले आणि राहिलेले 2 आमदार जे होते, जे शिवसेनेतर्फे निवडून आले होते, म्हणजे संजय गायकवाड असतील किंवा संजय रायमुलकर असतील, हे सुद्धा शिंदे गटामध्ये गेले.
रायमुलकर.
त्यामुळं या ठिकाणी उबाठाचं जे वातावरण आहे ते कमी झालं, पदाधिकारी कार्यकर्तेही कमी झाले. त्या तुलनेमध्ये या ठिकाणी जी काँग्रेसची ताकद आहे ती अजूनही तशीच आहे. म्हणून माझं असं म्हणणं आहे, म्हणजे मला हे म्हणायचं नाही की उबाठाची ताकदच नाहीये, पण डिव्हायडेशन झालेलं असल्यामुळं आज काँग्रेसची जी काही ताकद आहे ती बुलढाणा विधानसभेमध्ये उबाठाच्या तुलनेमध्ये निश्चितच जास्त आहे. हे आपण लोकसभेमध्ये सुद्धा बघितलेलं आहे. लोकसभेमध्ये आमच्या इथल्या उमेदवाराला कशा पद्धतीनं मतदान झालंय आणि हे मतदान कुठल्या कुठल्या कम्युनिटीचं किंवा कशा पद्धतीनं झालं याची आकडेवारी आपल्याकडे आहे. त्यामुळं काँग्रेसची ताकद बुलढाणा विधानसभा मतदारसंघात तुलनेनं उभाटापेक्षाही जास्त आहे आणि म्हणून बुलढाणा विधानसभेचं जी ही उमेदवारी आहे ही काँग्रेसला मिळाली पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं.
मित्रांनो, या ठिकाणी खूप महत्त्वाच्या गोष्टींवर यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. माननीय धीरज भाऊ लिंगाडे, मनोमिलन झालेला आहे, काँग्रेस पक्ष एक संघ आहे आणि बुलढाणा विधानसभा जिंकण्याची कुवत आणि क्षमता ही काँग्रेसमध्ये अधिक आहे असं त्यांनी या ठिकाणी स्पष्टपणे अधोरेखित केलेलं आहे. पुढे येणाऱ्या काळामध्ये नेमकं तिकीट कुणाला मिळतंय, काँग्रेसकडे ही जागा जाईल की उबाठाकडे जाईल हे येणाऱ्या दिवसात आपल्याला कळेलच. पण तोपर्यंत आपण या सगळ्या घडामोडींकडे सिटी प्लस चॅनलच्या माध्यमातून लक्ष ठेवून असावं असं मी सगळ्यांना या ठिकाणी सांगणार आहे. कॅमेरा पर्सन अजय काकडेसह रणजितसिंग राजपूत, City Plus, Buldhana.